काल एक इन्फॉर्मेशन आली होती की साक्री साईडकडनं गुजरातकडून एक अ, काल एक इन्फॉर्मेशन आली होती की साक्री साईडकडनं गुजरातकडून एक अ, दोन गाड्या आहेत, एक इको आहे आणि एक हा चारशे सात आहे. त्याच्यामधून अवैधरित्या गुटख्याची वाहतूक होते अशी एक इन्फॉर्मेशन होती. त्या अनुषंगाने पी I L C B आणि त्यांच्या टीमने आपण ट्रॅप लावला असता आज आपल्याकडे एकूण साधारणतः एक्केचाळीस लाखाच्या आसपास आपण हा अ, गुटखा जप्त केला. त्यामध्ये विमल पान मसाला आहे आणि विवन तंबाखूचे हे सगळे अ, गोण्या आहेत. त्याच्यामुळे तीन याच्यामध्ये आरोपी निष्पन्न झालेले आहेत. त्याच्यामुळे मुख्य जो आरोपी आहे त्याचं नाव आहे रवींद्र साबळे, हा pimpalner चा साक्रीचा राहणार आहे. आणि दोन लोक जे अरेस्ट केलेले आहेत त्यांचे नाव आहेत पहिले पंकज कैलास भोई आणि समजतन अवरदा प्रजापती. या दोघांना आपण अटक केलेली आहे आणि मुख्य जो आरोपी आहे त्याच्यावर पण देखील आपण आज कारवाई करणार आहोत. धन्यवाद.